सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आजचा खूप सुंदर abhang आहे, कारण की भगवान देवस्वरूप संत, संत तेची भगवंत, भगवंत तेची संत, असं संतांनी वर्णन केलेलं आहे. आज सर्वांच्या हृदयाची एक वात्सल्यमय करुणामय प्रेमाची छाया म्हणजे माझा ज्ञानदेव, ज्ञानदेव माऊली. माऊलीचा हरिपाठाचा हा abhang आहे ज्ञानदेवाचा. आणि हा हरिपाठ आपल्या प्रत्येक जीवाला त्या भगवंताचं चिंतन मनन पठन व्हावं, भगवंताची गोडी लागावी किंवा या अल्प आयुष्याला भगवान परमात्माचं मंगल नाम मुखात यावा आणि प्रत्येक जीव सद्गतीला पावावा म्हणून ज्ञानदेवाने हा हरिपाठ तयार केलेला आहे. हरिपाठातला हा abhang आहे. मला असं वाटतं हा abhang मनुष्य जन्माला या मायावी जीवाला अतिशय अतिशय या भवसागरातून तरुण नेणारा आहे. ज्ञानदेव म्हणतात की भगवान परमात्माचं चिंतनाच्या इतरीत तुम्हाला कोणतीही साधना करायची गरज नाहीये. ज्ञानदेव म्हणतात हे जनाओ, व्रते तप साधना वगैरे तुम्हाला काहीच करायची गरज नाहीये. फक्त आणि फक्त तुमचा नामावरती विश्वास असला पाहिजे आणि त्या विश्वासानं ते नाम जप तुम्ही केलं पाहिजे. आणि तो नामजप केल्याच्या नंतर तो भावेचा भुकेला परमात्मा आपल्या हाताला एका आवळ्यासारखा हस्तगत होतो. जर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या जर साधना करत गेलात तर जसा पारा आहे आणि पाऱ्याचे बारीक बारीक कण असतात, ते बारीक बारीक पाऱ्याचे कण जर खाली पडले तर उचलायला आपल्याला किती प्रयास म्हणजे किती आपल्याला वेळ लागतो. तसे वेगवेगळ्या प्रकारची जर आपण तप साधना केले तर तो पाऱ्या म्हणजे जो पारा गोळा करण्यासाठी हातात घेण्यासाठी आपल्याला एवढा प्रयास किंवा एवढा प्रवास किंवा ते अवघड आहे घेण्यासाठी त्याला वेळ लागतो. तसे वेगवेगळ्या प्रकारचे तप साधना जर केली तर भगवंताच्या नामाची लगेच आपल्याला प्राप्ती होणार नाहीये. मग सोपा उपाय ज्ञानदेवानं सांगितला. ज्ञानदेव म्हणतात की माझे गुरु निर्गुण निराकार साक्षात शिव स्वरूप माझा निवृत्ती दादा. माझ्या निवृत्ती दादाने माझ्या हाती हा बोध दिला आणि खरोखर त्या नामाचा मला बोध झाला आणि त्या नामाचा बोध झाला म्हणून मी तुम्हाला सांगतोय की बाकीच्या व्रत जप तप ह्या बाकीच्या भानगडी तुम्ही अजिबात पडू नका. मग काय करायचंय, abhang काय म्हणतो आपण वाचूया.
तीर्थव्रत नेम भावविना सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना, भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी, पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न पोरोपरी साधन तैसे, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझ्या हाती. ज्ञानदेव म्हणतात माझ्या निवृत्ती दादानं, माझ्या गुरुवर्यांनी माझ्या हातामध्ये हे ज्ञानबोध दिलाय आणि ते ज्ञानबोध मला प्राप्त झाल्यामुळे मी तुम्हाला अतिविश्वासानं सांगतोय की तुम्हाला कोणतंही व्रत करण्याची गरज नाही, बाकीचे तप वगैरे करण्याची गरज नाहीये. तर जर हस्तगत म्हणजे अक्षरशः लगेच भगवंताची जर प्राप्ती करून घ्यायची तर एकमेव तरुण उपाय आहे नाम. मग ते नाम कसं घेतलं पाहिजे? तर ते नाम प्रेमानं घेतलं पाहिजे, विश्वासानं घेतलं पाहिजे. कारण की मला असं वाटतं की ज्या वेळेस तुम्हाला अस्तसिद्धी, नवनिधी वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतील, पण त्या भगवान परमात्माची प्राप्ती मात्र होणार नाहीये. तर ह्या भानगडीत न पडता एकमेव मग तुम्ही काय करायला पाहिजे, तर फक्त आणि फक्त भगवंताचं नामचिंतन करायला पाहिजे. तर हा माझ्या मतीप्रमाणे मी अभंगाचा अर्थ सांगायचे प्रयत्न केलेले आहेत. सगळ्याच बरोबर असेल अशातला भाग नाहीये, पण मी प्रयत्न माझ्या मतीप्रमाणे केलेले आहेत अभंग सोडून सांगण्याचे. तसा अभंगाचा फार गहन अर्थ आहे, फार मोठा अर्थ आहे. तर आपण सगळे एकदा वाचून घेऊ आणि आपण सगळ्यांनी वाचल्याच्या नंतर ना मी ज्याला सांगेल त्यांना मला वाचून दाखवायचं आहे. ओके, ठीक आहे, चला आपण वाचूया. तीर्थव्रत नेम भावविना सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना.
वायाची उपाधी करिसी जना, भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी, पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिले संपूर्ण माझ्या हाती.
खूप सुंदर, छान छान. ज्ञानदेव म्हणतात माझ्या निवृत्ती दादाने हा नामाचा मला बोध केलेला आहे. पण निवृत्ती दादा म्हणजे कोण? हो, निवृत्ती दादा म्हणजे त्रिगुणांच्या पलीकडचे माझे गुरु आहेत. निर्गुण निराकार परब्रह्म साक्षात शिव स्वरूप म्हणजे माझा निवृत्ती दादा, हे माझे गुरु आहेत आणि माझ्या गुरुनी हा मला बोध दिलेला आहे. तर निश्चितच आपल्याला सगळ्यांना समजलं अशी मी अपेक्षा करतो. आणि मी ज्या चिमुकल्याला उठवल त्याने अतिशय माझ्या ज्ञानदेवाची ही बोधवाणी ज्याच्या मुखातून खरोखर बाहेर पडेल, ज्याच्या मुखात हे नाम येईल, तर निश्चितच आजचा दिवस आणि हे जीवन, हे लाईफ त्याच्यासाठी खूप खूप सुखदायक, आनंददायक असेल. ओके, ठीक आहे. विश्वानंद महाराज,
तीर्थव्रत नेम भावेविण सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना। भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी। पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे। ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती।
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. भारतानंद महाराज उठा.
तीर्थव्रत नेम भावेविण सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझे हाती.
खूप सुंदर, खूप सुंदर. मी अपेक्षा करतो की आपल्याला सगळ्यांना समजलं असेल. बघा, ज्ञानदेव म्हणतात भगवान परमात्माचं भजन करण्यासाठी तुमचा भाव मात्र महत्वाचा आहे. जर तुमच्या अंतकरणाचा जर निर्मळ भाव असेल, प्रेमपूर्वक असेल, श्रद्धापूर्वक असेल, तर तो भगवान परमात्मा आपल्याला निश्चित प्राप्त होतो. जर तुमचा भाव चांगला असेल तरच त्या नामाचा उपयोग आहे, नाही तर भाव जर तुमचा नसेल तर तो भगवान परमात्मा आपल्या हाताशी येणार नाहीये. मग ज्ञानदेव काय म्हणतात? भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. भावाविना भगवंत आपल्याला प्राप्त होणार नाही. भगवंताची जर भक्ती करायची तर त्याच्याप्रती प्रेम असलं पाहिजे, विश्वास असला पाहिजे आणि त्या नामाशी एकरूप होताने निश्चितच आपल्याला आपल्या सद्गुरूचं मार्गदर्शन असलं पाहिजे, आपल्या सद्गुरूची साथ असली पाहिजे, सद्गुरूची कृपा असली पाहिजे आणि सद्गुरूच्या कृपेशिवाय आपण ह्या भगवान परमात्माच्या भक्तीशी नामाशी एकरूप होऊ शकत नाहीये. ज्ञानदेवाने किती सुंदर मोठा बोध दिलेला आहे. माझा गुरु त्रिगुणांच्या पलीकडचा निर्गुण निराकार साक्षात शिव परब्रह्म म्हणजे माझा निवृत्ती दादा. माझ्या निवृत्ती दादाने माझ्यावरती हे सगळं माझ्या हातात दिलेलं आहे. मला नामाचा बोध झाला परिपूर्ण आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, हे जनांनो, तीर्थ व्रत सिद्धी वगैरे वगैरे याच्या भानगडीत पडू नका. एकमेव श्रद्धेनं प्रेमानं विश्वासानं जर भगवंताचं तुम्ही जर नाम घेतलं तर निश्चित या भवसागरातून तुम्ही तरून जाल, असे आपल्या सर्वांचं हृदय. आणि खरोखर warkari संप्रदायामध्ये एक तेजस्वी ज्योत, सर्वांची माऊली, सर्वांचं वात्सल्य, सर्वांचं श्रद्धेचं स्थान आणि आज पूर्ण maharashtra, भारत, विश्व दुमदुमून टाळांनी टाकणार आणि या warkari संप्रदायाची जी एक भगवी पताका आहे, या भक्तीचा जो पाया आहे, तर माझा ज्ञानदेव आहे. आणि आज खरंच जेव्हा जेव्हा हे व्हिडिओ सगळे बघतील तर सगळ्यांना निश्चितच आनंद होईल. म्हणून आज माझ्या ज्ञानदेवाचा जो हरिपाठाचा abhang आहे, नामावरचा, नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे, भगवंताचं महत्त्व सांगितलंय, गुरुचं महत्त्व सांगितलंय. तर मी अपेक्षा करतो आपल्याला समजलं असेल, आपण समजून घ्याल आणि समजण्याचे प्रयत्न कराल. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्री.